सो हाय गाईज, आज आहे माझा बर्थडे, त्याच्या निमित्ताने आज ब्लॉग करतोय न. आज कसं काय असेल ते माहीत नाही. आज आहे 23 सप्टेंबर. मग दाखवतो पुढे कसं काय ते. आता तर थोडं बाहेर, तिथून येतो, नंतर भेटतो तुम्हाला. सो हाय गाईज, आता आम्ही घरी आलो आहे. बाबू पण आला आहे, बघू शकता. बाबा, हाय गाईज बोल. बाबा, हाय गाईज बोल. हाय गाईज बोल. काय ना, आता बघू शकता, आता काय नवरात्रीचे उपास आहे, तेवढं काय एन्जॉयमेंट नसेल. ते काय असेल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेलच. तर पुढे भेटूच आपण. जिस ताले की चावी उस चावी का ताला, असं बोल पाच. जिस ताले की चावी उस चावी का ताला, असं बोल. बोल पटापट.
जा ही चटणी वाटायला लागली.
काय? जिस ताले का चावी
उस चावी का ताला.
जिस ताले चावी.
इधर फंस गए सीएम.
अशा मारीन, अशा मारीन.
मला हुडाला काढताय यो पोरे अगरबत्ती ना अगरबत्ती.
मला मारायला.
मी किचन मध्ये जेवण करत होते ना, पाठीमागे येऊन जे अगरबत्ती घेऊन उभं आहे. तुला माहिती आहे का? असं कसं करतं मग सासूला आली तर आई हे बघ मला उदार दिलं.
नाही मारत तू. बोल बोल, तिला बोल, तिला बोल, तिला बोल, तिला बोल बाबू.
शिवांश बोल, शिवांश.
कोणाची आठवण, मिरची बघू शकता.
लाल कलर आहे मग लाल.
बाबा, आकार आकार मिरची आहे हा.
काय जाम खाते.
हातावर ठेवतो याच्या घे.
तर मम्मी बस पहिले एक दिवस खाल्लं खाल्लं कसं कर ना नाही.
ताले का ते जिस ताले का चावी उस चावी का ताला, असं पाच तीनदा तीनदा तुम्ही दोघांना बोलत. जिस ताले का चावी उस चावी का ताला, बोल एकदा. एकदा ट्राय तर कर. ट्राय करायला काय आहे?
जिस चावी की ताला.
बोल.
जिस चावी का ताला.
ताला है उसके चावी का.
गाईज, असं कोणी बोललेलं आहे ते सांगा. तुम्ही पण कमेंट करून सांगा. तुम्ही तिथे तीन चार वेळा ट्राय करा. बोल बोल. जिस ताले का चावी उस चावी का ताला, म्हणजे ज्याची चावी त्याची त्यालाच लागेल टाला असं. जिस ताले का चावी उस चावी का ताला, बोल.
जिस चावी की ताला.
दे फोटो काढतो ते पोराला बाजूला कर.
काय काय आता केक कापतो मस्त. आणि बघू शकता आमचा बाबू केक कापणार आहे.
जेवण मागवलं.
ए, आती आई बघ.
तुम्हीच म्हणला.
अरे ते बाजूला चड्ड्या बिड्या काढत.
हेच जेवण दुरुस्त करून जेवण.
बाजू थांबते पुन्हा आटे बघ आता चल.
नाही स्टॉप कर video.
Happy birthday to you. Happy birthday dear Deepesh. Happy birthday to you. ये
आता कोण तुझ्या तोंड घाल ते काय आपण कसं अंगामध्ये.
ये अरे.
तर माझाच बर्थडे आहे.
आता गप्पा मार. आता गप्पा मार.
आता काय नवरात्री चालू आहे, त्याच्यामुळे काय तेवढं काय खास केलं नाही. आणि तुम्ही बघू शकता काय पावभाजी बनवले व्हेजमध्ये, मिठी काय मिरच्या वगैरे तळले, सर्व काही व्हेजच आहे. इथे काय भाकरी आहेत, भाकरी भात वगैरे असं काय असेल, मग पाव असेल, भाकरी आणि पावच आहेत, दुसरं काय नाही. म्हणजे तेवढं काय स्पेशल नाही आहे, कारण की आता काय उपवास चालू आहे, त्याच्यानंतर आपण बघू. हो आणि पावभाजी आणि सुंदर असं जेवण आहे. आता जेवण करतो आणि तुम्हाला भेटतो. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. सुंदर असं जेवण आहे, बघू शकता तुम्ही. सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय पाहिजे तुला?
काकी.